नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज नेहमीप्रमाणेच तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले. ती म्हणजे आपण आज बनवणार आहोत हायदराबादी चिकन दालचा, तोही घरगुती पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रेसिपी इंटरेस्टिंग आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि घरी ट्राय करा.
Where the shadows play, the wind hums songs.
मित्रांनो, चिकन दालच्यासाठी आपल्याला 3 मीडियम कांदे, 3 मीडियम टोमॅटो, चना डाळ आणि चिकन एवढ्या साहित्याची गरज लागणार आहे. ही चना डाळ व्यवस्थित आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, 1 चुटकी हळद, 1 चुटकी रेड चिली पावडर हे घालून आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत.
Spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
एका साईडला हा डाळीचा कुकर लावून घेणार आहोत, तर दुसऱ्या साईडला आपण चिकनचा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी कांदे व्यवस्थित साफ करून ते लांबसर पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि टोमॅटोही सेम पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि आले लसूणची पेस्ट करून घेणार आहोत आणि तसेच चिकन बनवायला सुरुवात करणार आहोत.
Whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language
आपण चिकन बनवण्यासाठी आपले मसाले सर्व तयार आहेत आणि चिकन ही स्वच्छ पाण्यात 2-3 वेळा धुवून घेणार आहोत.
that linger on the breath of
pan गरम झाला की त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल घालणार आहोत आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत आणि व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि तसंच त्याप्रमाणे जो आपण लांबसर पद्धतीने कापलेला कांदा आहे तो घालून व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत तळून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित सोनेरी झाला की त्यामध्ये आपण जुलियन जे लांबसर पद्धतीने टोमॅटो कापलेले आहेत ते घालणार आहोत. तेही व्यवस्थित पाणी सोडेपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आले लसूण पेस्ट आणि तेही घालून व्यवस्थित आपण मसाला व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
Twine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step
कांदा टोमॅटो मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पावडर मसाले घालणार आहोत. 1 चम्मच हळद, 1 चम्मच रेड चिली पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच धना पावडर. त्यानंतर आपण घरगुती तिखट मसाला आहे तो 2 चम्मच घालणार आहोत आणि 1 चुटकी चम्मच हिंग घालणार आहोत. हेही व्यवस्थित मसाले मिक्स करून घेणार आहोत आणि थोडे भाजून घेणार आहोत. त्यानंतर नंतर आपण त्या ॲड करणार आहोत चिकन. तसेच थोड्या प्रमाणात तेलाची आवश्यकता लागत असेल तर तुम्ही तेलही घालू शकता आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण त्यामध्ये चिकन मिक्स करून घेणार आहोत. चिकनला मॅरिनेशन करून घेण्याची काही आवश्यकता नाही. आपण चिकन डायरेक्टली ह्या मसाल्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत.
चिकन व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून झाल्यानंतर त्यावर आपण एक भांडं झाकून ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत एका साईडला आपली डाळ शिजून तयार आहे. त्यातली डाळमधला स्टॉक एका साईडला ठेवणार आहोत, ते आपण चिकनमध्ये वापरणार आहोत. तोपर्यंत आपण पावभाजीच्या स्मॅशरने व्यवस्थित डाळ आपण स्मॅश करून घेणार आहोत आणि ती आपण चिकनमध्ये घालणार आहोत. डाळ स्मॅश करताना व्यवस्थित आपण डाळ स्मॅश करून घेणार आहोत. डाळ व्यवस्थित स्मॅश करून झाल्यानंतर जे आपले डाळीतले पाणी आहे तेच आपण कुकरमध्ये घालणार आहोत आणि जे स्मॅश केलेले डाळ आहे त्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडंसं बॉईल आला की त्यामध्ये आपण चिकन घालणार आहोत आणि चिकन व्यवस्थित घालून मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण वरून त्यामध्ये ब्लॅक पेपर घालणार आहोत थोडा फ्लेवरसाठी.
Under the boughs where the shadows play, the wind hums
chicken शिजवताना त्यामध्ये तुम्हाला ज्या प्रमाणात पाणी घालायचं ते तुम्ही तुमच्या अंदाजाने ॲडजस्ट करू शकता. आणि जे चिकन थोड्या प्रमाणात कच्चे राहिले होते ते चिकन आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत आणि वरून आपण आता तडका मारणार आहोत.
carrying tales
तडक्यासाठी आपण कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता ह्याचा आपण वापर करणार आहोत. पॅन गरम झाला की त्यामध्ये 1 चम्मच किंवा 1-2 चम्मच आपण तूप घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण हा व्यवस्थित कट केलेला तडका घालणार आहोत. थोडासा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहोत आणि ते व्यवस्थित आपण त्या कुकरमध्ये पलटी करणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत.
the earth's gentle sigh, a lullaby sung to
हा तडका व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आणि तयार आहे आपला हैदराबादी स्टाईल चिकन dalcha आणि कडक.
caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language.
मित्रांनो, रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही नक्कीच घरी ट्राय करू शकता. आणि जर रेसिपीमधील तुम्हाला कोणती स्टेप समजली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण रेसिपी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आणि मित्रांनो, अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.